आजचे राशीफल. आज 11 जून बुधवार आहे. ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचालीवरून कुंडलीचे मूल्यांकन केले जाते. बुधवारी भगवान गणेशाची पूजा करण्याचा नियम आहे. धार्मिक मान्यतेनुसार गणपती बाप्पाची पूजा केल्याने जीवनात समृद्धी वाढते. चला तर मग जाणून घेऊया 11 जून हा दिवस 12 राशींसाठी कसा असेल. पहिले आहे मेष Rashi. आज मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मौज मजेने भरलेला राहणार आहे. प्रेम आणि सहकार्याची भावना तुमच्या मनात कायम राहील. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना काही चांगली बातमी मिळेल. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होऊ शकेल. तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांवर खूप विचारपूर्वक विश्वास ठेवावा लागेल. आज तुम्ही कुठेतरी प्रवास होण्याची शक्यता आहे. तुम्ही कुटुंबातील एखाद्या सदस्यासोबत दर्शनासाठी मंदिरातही जाऊ शकता. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर व्यवसायाशी संबंधित क्षेत्राशी संबंधित लोकांचा सल्ला घ्या. पालकांच्या आशीर्वादाने आज तुम्हाला कामात चांगले परिणाम मिळण्यास आनंद होईल. तुमच्या कामाचा आणि वागण्याचा इतरांवर सकारात्मक परिणाम होईल. दुसरी आहे वृषभ Rashi. वृषभ Rashi, आज जे लोक नोकरी करत आहेत त्यांना आज त्यांच्या चांगल्या कामासाठी पगारवाढ मिळू शकते. जे लोक बऱ्याच काळापासून नोकरी शोधत आहेत त्यांना आज नोकरी मिळेल असे संकेत आहेत. तुमच्या उत्साहासोबतच तुम्हाला नवीन गोष्टी जाणून घेण्याची उत्सुकता देखील असेल. आज तुमचे भाऊ बहिणी तुमच्या कामात खूप मदत करतील. नात्यात गोडवा येईल. आजचा दिवस तुम्हाला सकारात्मक परिणाम घेऊन येईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत बाहेर जाण्याची योजना आखाल. तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या कामात मग्न असाल. तुमच्या घरी नवीन पाहुणे येऊ शकतात. तुमच्या प्रगतीच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी भेटवस्तूही आणू शकता. मिथुन Rashi. आजचा दिवस मिथुन राशीच्या लोकांसाठी हा सामान्य राहणार आहे. बाहेरील व्यक्तीबद्दल जास्त बोलू नका. कामाच्या ठिकाणी एखाद्यासाठी घेतलेल्या निर्णयाने तुम्ही आनंदी व्हाल. कुटुंबातील एखाद्या सदस्याचे लग्न निश्चित होऊ शकते. तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता. तुम्ही एखाद्याला दिलेले वचन देखील पूर्ण करू शकता. कर्क Rashi. आज कर्क राशीच्या लोकांसाठी दिवस खूप फलदायी ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या वरिष्ठांशी कामाबद्दल बोलावे लागू शकते. बराच काळ रखडलेला व्यवहारही पूर्ण होऊ शकतो. तुमच्या व्यवसायात चांगले उत्पन्न मिळेल. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. आज तुम्ही तुमच्या जोडीदाराशी प्रेमाने बोलले पाहिजे. यामुळे नात्यात गोडवा वाढेल. आज तुम्ही संध्याकाळी मुलांना कुठेतरी बाहेर घेऊन जाऊ शकता. तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीकडे थोडे लक्ष द्यावे. खर्चावर नियंत्रण ठेवावे. आज श्री गणेशाची आरती करावी. दिवस चांगला जाईल. Singh rashi. आज सिंह राशीच्या विवाहित लोकांना नात्यात खोली आणि उत्साह वाढलेला दिसून येईल.
चंद्राच्या कृपेने तुमच्या आणि तुमच्या जोडीदारातील अंतर हळूहळू संभाषणातून संपेल. अविवाहित लोक त्यांच्या प्रेम जोडीदारासह एखाद्या खास ठिकाणी जातील, जिथे तुम्ही त्यांच्यासोबत नवीन अनुभव शेअर कराल. आजचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी प्रेमसंबंधांसाठी उत्तम राहील. प्रेमाच्या सुरुवातीला तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. विवाहित लोकांना त्यांच्या जोडीदारासोबत प्रणय करण्याची संधी मिळेल. किरकोळ वाद देखील होऊ शकतात, यासाठी काळजी घ्यावी. कन्या राशी. आज कन्या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस कला कौशल्यात सुधारणा घडवून आणेल. तुम्हाला तुमच्या बोलण्यावरही नियंत्रण ठेवावे लागेल. कुटुंबातील एखादा सदस्य कामाच्या बाबतीत तुमची मदत मागू शकतो. तुम्हाला एखाद्या अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणे टाळावे लागेल. पैशांशी संबंधित प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात, परंतु तुम्हाला कोणतीही गुंतवणूक खूप विचारपूर्वक करावी लागेल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फलदायी ठरणार आहे. अविवाहित लोकांना लग्नाचे चांगले प्रस्ताव येऊ शकतात. तुमच्या घरी नवीन पाहुणे येऊ शकतात. तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तुमच्या मित्रांकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. तुम्ही मित्रांसोबत मजा करण्यात काही वेळ घालवाल. वृश्चिक राशी. आज वृश्चिक राशीच्या लोकांसाठी दिवस प्रगतीचे नवीन मार्ग उघडेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमची हरवलेली आवडती वस्तू सापडण्याची शक्यता जास्त आहे. तुम्ही एखाद्या मनोरंजन कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तुमचे काही जुने कर्ज फेडले जाईल. कोणाच्याही प्रभावात येऊ नका, अन्यथा भांडणे होऊ शकतात. धनु राशी. धनु राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आनंददायी परिणाम घेऊन येईल, परंतु तुमचे कोणतेही व्यवहार अंतिम होण्यापूर्वीच अडकू शकतात. तुमच्या प्रगतीच्या मार्गात येणारे अडथळे आज दूर होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुमच्या सहकाऱ्यांचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढण्याकडेही तुम्हाला पूर्ण लक्ष द्यावे लागेल. भावाच्या लग्नातील अडथळेही दूर होतील. कोणताही निर्णय घेताना तुम्हाला अडचणी येऊ शकतात, ज्यासाठी तुम्ही तुमच्या वडिलांशी किंवा वडीलधाऱ्या लोकांशी बोलू शकता. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आदर आणि सन्मानात वाढ करणार आहे. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो. तुम्हाला खूप दिवसांनी एखादा जुना मित्र भेटेल. तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहणे टाळावे लागेल. तुम्ही व्यवसायाच्या सहलीवर जाऊ शकता. प्रेमजीवन जगणाऱ्या लोकांचे त्यांच्या जोडीदाराशी भांडण होण्याची शक्यता आहे. मुलांच्या प्रगतीत येणारे अडथळे दूर होतील. कुंभ राशी. आज कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुम्ही तुमच्या जोडीदाराला खरेदीसाठी बाहेर घेऊन जाऊ शकता. प्रलंबित पैसे मिळण्याची शक्यता जास्त आहे. तुमचे नशीब तुम्हाला पूर्णपणे साथ देईल. नवीन घर खरेदी करण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होईल. काही नवीन विरोधक निर्माण होऊ शकतात. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी व्यवसायाच्या दृष्टीने आजचा दिवस चांगला राहणार आहे. तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे पूर्ण लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पैशाशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून मदत मिळू शकते.
कोणत्याही कायदेशीर प्रकरणात तुमचा विजय देखील होऊ शकतो. तुम्हाला विचारपूर्वक बोलण्याची आवश्यकता आहे.